नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत आणि पाकिस्तानने जो काही शिमला करार केलेला होता तो कोणत्या दिवशी किंवा कोणत्या वर्षी केलेला होता? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी दोन जुलै एकोणीसशे बहात्तर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पहलगाम या ठिकाणी जी काही दुर्घटना झालेली आहे, बरोबर, तर त्याच्याबद्दल हा जो काही लेटेस्ट टॉपिक आहे याच्यावरती या ठिकाणी कशाही पद्धतीने फिरवून प्रश्न उत्तर विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे याच्यावरती देखील जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करू. ठीक आहे, आता या ठिकाणी जे काही शिमला ॲग्रीमेंट नाईन्टीन सेव्हन्टी टू झालं, बरोबर, याच्याबद्दल काही ठराविक पॉईंट्स आहेत जे की तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. जसं की एकोणीसशे साठच्या सिंधू पाणी कराराला स्थगिती देण्याच्या भारत सरकारने घेतलेल्या पावलाचा बदला म्हणून पाकिस्तान सरकारने दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी भारतासोबतचा शिमला करार स्थगित करण्याची घोषणा केली आहे. तसेच द्विपक्षीय व्यापार देखील स्थगित केलेला आहे. दुसरा पॉईंट, पाकिस्तानने जे काही भारतीय नागरी विमान कंपन्यांसाठी आपले हवाई क्षेत्र देखील बंद केलेले आहे. तिसरा पॉईंट, भारतीयांसाठी सर्व सार्क व्हिसा निलंबित केले आहेत. आणि चौथा पॉईंट, काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस आपल्या पर्यटकांचं या ठिकाणी निधन झाल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तान विरुद्ध वेगवेगळ्या पाच ते सहा दंडात्मक उपाययोजना देखील या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. यांच्याबद्दल या ठिकाणी भरपूर सारे अजून सँक्शन लावलेले पाहिजेत. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ओडिसा राज्यातील कोणत्या संरक्षित क्षेत्राला भारताचे एकशे सातव्या क्रमांकाचे नॅशनल पार्क राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिमलीपाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, सिमलीपालला या ठिकाणी भारताचे एकशे सातव्या क्रमांकाचं राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ओडिसा सरकारने सिमिलीपालला राष्ट्रीय उद्यान घोषित केले आहे. सिमिलीपाल हे आता भारतातील एकशे सातव्या क्रमांकाचं या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं ओडिसामध्ये ऑलरेडी किती या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान आहेत, तर ओडिसामध्ये एकच राष्ट्रीय उद्यान आहे ज्याचं नाव आहे भितरकनिका. आणि त्याच्यानंतर आता दोन नंबरचं कोणतं बनलं आहे तर सिमिलीपाल राष्ट्रीय उद्यान. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. हा प्रश्न शंभर नाही दोनशे टक्के एक्झामला विचारला जाणार. ठीक आहे, पहिला प्रश्न या ठिकाणी ओडिसाबद्दल आहे. तर सुरुवातीलाच आपण ओडिसाबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरी बाबू कंभपती, राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न. ए आय कामगिरी वाढविण्यासाठी आयर्नवूड चिप कोणी विकसित केलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुगल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुगलने काय केलेलं आहे, जे काय ए आयचा परफॉर्मन्स आहे, ए आयचं कामगिरी आहे ती बूस्ट करण्यासाठी आयर्नवूड चिप या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे, लॉन्च केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. आयर्नवूड त्याच्या सातव्या पिढीतील म्हणजे सेवन्थ जनरेशनमधील टेन्सर प्रोसेसिंग युनिट लॉन्च केलं आहे, जे विशेषतः अनुमानासाठी डिझाईन केलेले आहे. दुसरा पॉईंट, आयर्नवूड चिपमध्ये एकशे ब्याण्णव G B high bandwidth memory आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे या आयर्नवूड चिपबद्दल. कोणी लॉन्च केलं आहे तर गुगलने. कशासाठी? ए आय कामगिरी वाढवण्यासाठी. ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मराठीमध्ये म्हणता येईल कृत्रिम बुद्धिमत्ता. तर या ए आयबद्दल काही महत्त्वाचे लेटेस्ट या ठिकाणी करंट अफेअर्सच्या बातम्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भारतातील पहिल्या ए आय आधारित चित्रपटाचे नाव काय आहे? तर नाव आहे इराह. भावनिक बुद्धिमत्ता असलेले जगातील पहिले संभाषणात्मक ए आयचं नाव आहे ई व्ही आय म्हणजेच ई व्ही. डब्ल्यू एच ओच्या ए I digital health प्रमोटरचे नाव आहे सराह. ए आय सौंदर्य स्पर्धेचे नाव आहे miss A I. Open A आयद्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त करण्यात आला प्रज्ञा मिश्रा. जगातील पहिला ए आय सरकारी प्रतिनिधी युक्रेनने या ठिकाणी लॉन्च केले आहेत व्हिक्टोरिया शी. ए आयसाठी I S O four two zero zero one two zero two three certificate या ठिकाणी मिळवलेलं आहे या, या I T कंपनीने, इन्फोसिसने. नासाने प्रथम मुख्य ए आय अधिकारी नियुक्त केला आहे डेव्हिड साल्वाझिनी. टी सी एसने global A I centre of एक्सलन्सचे अनावरण केले फ्रान्समध्ये. ग्रामीण भागासाठी ए I chatbot जुगलबंदी लॉन्च केला आहे मायक्रोसॉफ्टने. Generative A I platform Topaz launch केला आहे इन्फोसिसने. रशियाच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे गिगा चॅट आणि गुगलच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे बार्ड. या गोष्टी लक्षात राहतील. पाहूया पुढचा प्रश्न. बारामुल्ला जिल्ह्यामध्ये घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या किंवा या ठिकाणी जे काही प्रयत्न केले त्यांच्यासाठी भारतीय सैन्याने उधळून लावलेल्या ऑपरेशनचं नाव काय आहे, कारवाईचं नाव काय आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑपरेशन टिक्का. लक्षात घ्या, पनीर टिक्का नाही, ऑपरेशन टिक्का या ठिकाणी म्हटलं तरी लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला ट्रिकसाठी पनीर टिक्का म्हणून लक्षात ठेवू शकता, बरोबर. पनीरला कसं भाजलं जातं, कसं परतलं जातं, अशाच प्रकारे भाजून भाजून हाणून मारून त्यांना या ठिकाणी हाकलून दिलेलं आहे, बरोबर. तर बारामुल्ला जिल्ह्यामध्ये घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना भारतीय सैन्याने उधळून लावलेल्या कारवाईचं नाव आहे ऑपरेशन टिक्का. एक पॉईंट लिहून घ्या.
भारतीय सैन्याने बारामुल्ला जिल्ह्यातील नियंत्रण रेषेवर घुसखोरीचा प्रयत्न यशस्वीरित्या उधळून लावलेला आहे आणि ऑपरेशन टिक्का दरम्यान दोन पनीरांना ठार केलं आहे, म्हणजेच दोन दहशतवाद्यांना या ठिकाणी ठार केलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतातील पहिला फास्ट स्टॉक ब्रीडर रिॲक्टर कोणत्या राज्यामध्ये आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत India's first indigenous fast breeder reactor या ठिकाणी आहे. एक पॉइंट लिहून घ्या, किरणोत्सर्गी कचऱ्याचा साठा कमी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचे पुनर्वापर करणे, रियूज करणे हा याच्या मागचा मेन उद्देश असणार आहे किंवा पर्पज असणार आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तमिळनाडूबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी म्हणजेच उपराज्यपालपदी कोणाची पुनर्नियुक्ती केलेली आहे, री अपॉइंटमेंट झालेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी टी बी रवी शंकर असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर त्यांची या ठिकाणी री अपॉइंटमेंट करण्यात आली आहे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी. R B I full form आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला ब्रिटिश राजकाळामध्ये. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि वर्तमानमधील सव्वीसावे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. लॉरेस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये स्पोर्ट्समन आणि sports woman of the year म्हणून कोणी पुरस्कार जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए आर्मंड डुप्लाटिस आणि पर्याय क्रमांक बी सिमोन बायल्स असं या दोघांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये लॉरेस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये स्पोर्ट्समन आणि sports woman of the year हा पुरस्कार या ठिकाणी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड हा जो काही पुरस्कार आहे, सन्मान आहे, तो कोणाला देऊन सन्मानित करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक बी प्रियंका चोप्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा ग्लोबल जो काही व्हॅनगार्ड सन्मान आहे तो त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलेला आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींना ज्या ज्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार दलाई लामा यांना, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस राम सुतार यांना, ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथजी शिंदे यांना, संगीता कलानिधी पुरस्कार आर के श्रीराम कुमार यांना, चौतीसावा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यांना, दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेन्झिन गॅत्सो यांना, सहासष्टावा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके यांना, फ्रेंड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार सुदर्शन पटनायक यांना, लिप्सन म्हणजेच लिप्सन शहराचा प्रतिष्ठित सिटी ऑफ ऑनर हा पुरस्कार देण्यात आला आपल्या राष्ट्रपती पंधराव्या द्रौपदी मुर्मू यांना. दोन हजार पंचवीसचा वरचोल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना आणि दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, वॉटर टॅक्सी सुविधा देणारे देशातील पहिले विमानतळ कोणते ठरलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए नवी मुंबई, न्यू बॉम्बे एअरपोर्ट, बरोबर. तर नवी मुंबई विमानतळ हे या ठिकाणी वॉटर टॅक्सी फॅसिलिटी सुविधा देणारे पहिले विमानतळ या ठिकाणी ठरलेले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, जागतिक पशुवैद्यकीय दिवस दोन हजार पंचवीस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? तर लक्षात घ्या, सव्वीस एप्रिलला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक पशुवैद्यकीय दिवस म्हणून साजरा करतो. ज्या या वर्षीची थीम आहे दोन हजार पंचवीसची animal health takes a team, बरोबर, अशा प्रकारची थीम आहे. एक पॉईंट लिहून घ्या, जगभरातील पशुवैद्यकांनी केलेल्या जीवनरक्षक कार्याला अधोरेखित करण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी या वर्षीच्या किंवा या वार्षिक कार्यक्रमाची स्थापना करण्यात आलेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, ग्रीनलँड आणि कोणत्या देशादरम्यान एक सूक्ष्म खंड सापडलेला आहे? म्हणजेच या ठिकाणी कॉन्टिनंट सापडलेला आहे. पर्याय क्रमांक C, C for Canada, C for continent म्हटलं तरी काय हरकत नाही. तर ग्रीनलँड आणि कॅनडा या देशादरम्यान एक सूक्ष्म या ठिकाणी खंड सापडलेला, ही गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या आत्मनिर्भर पंचायत विशेष पुरस्कारामध्ये कोणत्या पंचायतीने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी माल ग्रामपंचायत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, दोन हजार पंचवीसच्या जागतिक मलेरिया दिवसाची थीम काय आहे? मला कमेंट करून सांगा. वर्ल्ड मलेरिया डे, जागतिक मलेरिया दिवस कोणत्या दिवशी आपण साजरा केलेला आहे? थीम लिहून घ्या. पर्याय क्रमांक A malaria ends with us अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी जागतिक मलेरिया दिवसाची. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार पंचवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? अमिताभ बच्चन, कुमार मंगलम बिर्ला, आशा भोसले की नरेंद्र मोदीजी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.